नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांना सुट्टी आहे. चला तर मग बघूया काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आवक आहे सात हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे साठ, कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू, आवक आहे तेराशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो देऊळगाव राजा, आवक आहे चारशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पंचवीस, कमीत कमी दर आहे सात हजार, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो उमरेड, आवक आहे दोनशे सेहेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे चाळीस, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आहे सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार. पुढची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आहे त्रेचाळीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे तीन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे, कमीत कमी दर आहे सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.